Audio Jungle.
अहिल्यानगरमध्ये रांगोळीवरून तणाव, रस्ता रोको आंदोलन, पोलिसांचा लाठीचार्ज. अहिल्यानगर शहरातील माळीवाडा परिसरात दुर्गामाता दौड स्वागतासाठी काढलेल्या रांगोळीवरून रविवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी मोठा तणाव निर्माण झाला. बारातोटी कारंजा येथे काढलेल्या रांगोळीत मुस्लिम समाजाच्या श्रद्धास्थानासंदर्भात आक्षेपार्ह मजकूर रेखाटल्याचा आरोप होत असून या प्रकारामुळे मुस्लिम समाज आक्रमक झाला. सकाळी शेकडो मुस्लिम बांधव घटनास्थळी दाखल होऊन संबंधित आयोजक संग्राम रासकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. दरम्यान काही संतप्त नागरिकांनी आंदोलन सुरू केले. पोलिसांना घटनास्थळी धाव घ्यावी लागली. रांगोळीत I love Mohammed असा मजकूर रेखाटल्याचे समोर आले. यामुळे समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून तणावाच्या पार्श्वभूमीवर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हा प्रकार नियोजित कारस्थान असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. तसेच मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्याचे ठरविण्यात आले असून कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. घटनेनंतर समस्त मुस्लिम समाजाने संभाजीनगर पुणे रोडवर रस्ता रोको आंदोलन केले. पोलिसांनी आंदोलनावर नियंत्रण आणण्यासाठी लाठीचार्ज केला. आतापर्यंत पंधरा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे.
Audio Jungle.